खरं तर आम्हाला जिल्ह्यातला एक नागरिक म्हणून लाज वाटते. लोकल व्यक्तीच्या विरोधात नाही, भाजपच्या कमळाच्या विरोधात जिल्ह्यातील जनता आहे. 15 वर्षे लोकांनी एका पक्षाला मतं दिलेले आहेत, 15 वर्षे एका कुटुंबाला मतं दिलेले आहेत. या ठिकाणी चांगले आम्ही शिक्षण संस्था उभा करू शकत नाही, या ठिकाणी एखादं विद्यापीठ उभा करू शकत नाही, जिल्ह्याच्या ठिकाणी एखादं मेडिकल कॉलेज उभा करू शकत नाही, या ठिकाणी एखादं इंजिनिअरिंग कॉलेज उभा करू शकत नाही. याची लाज वाटली पाहिजे. बीड मतदारसंघ खरं तर आम्हाला जिल्ह्यातला एक नागरिक म्हणून लाज वाटते. इथं 50 वर्षापासून रेल्वे येत नाही. इथला जो प्रश्न आहे, बीडला एक कामगार हब म्हणून वापरलं जातं. ऊसतोड कामगार असेल, इतर कामगार असेल, हा कामगार पुरवठा करणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. याचबरोबर शिक्षणामध्ये सर्वात जर जास्त कुठलं स्थलांतर होत असेल तर बीड जिल्ह्यामध्ये होतं. इथले मुलं लातूरला जातात, इथले मुलं पुण्याला जातात. आमच्या राज्यकर्त्यांना, आमच्या लोकप्रतिनिधींना लाज वाटत नाही की या ठिकाणी चांगले आम्ही शिक्षण संस्था उभा करू शकत नाही, या ठिकाणी एखादं विद्यापीठ उभा करू शकत नाही, जिल्ह्याच्या ठिकाणी एखादं मेडिकल कॉलेज उभा करू शकत नाही, या ठिकाणी एखादं इंजिनिअरिंग कॉलेज उभा करू शकत नाही. याची लाज वाटली पाहिजे. कारण रेल्वेच्या प्रश्नासाठी आम्ही जेलमध्ये गेलो होतो. आम्ही विद्यार्थी असताना आमचे करिअर बर्बाद झाले आणि तरी सुद्धा या ठिकाणी रेल्वे येत नाही. 3 जूनला 2015 मध्ये मोदींनी जाहीर केलं होतं की एक वर्षामध्ये रेल्वे आणू, 2800 कोटी रुपये दिले बीड जिल्ह्यातील रेल्वेसाठी, परंतु आजपर्यंत रेल्वेचं काम का झालं नाही? अत्यंत लबाडपणे या जिल्ह्यातील लोकांना फसवलं जात आहे. असं म्हणतात की लबाडाचं जेवण आमंत्रण जेवल्याशी काही खरं नसतं. त्याच पद्धतीने मोदींनी या जिल्ह्याच्या बाबतीत काम केलेलं आहे. आणि रेल्वे तर नाहीच आली, या जिल्ह्यात उद्योगधंदा नाही. केंद्र आणि राज्यामध्ये ह्यांचं सरकार असताना या ठिकाणी उद्योग उभारले जाते. या जिल्ह्यामध्ये कुठे नावाचा ग्रुपचा उद्योग होता, 7,000 लोकांना या जिल्ह्यामध्ये रोजगार दिला जात होता, परंतु भाजपच्या माध्यमातून तो उद्योग बंद पाडण्याचं षडयंत्र सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यातील जनता मोदीच्या विरोधात, भाजपच्या विरोधामध्ये आहे, व्यक्तीच्या विरोधात नाही, लोकल व्यक्तीच्या विरोधात नाही, भाजपच्या कमळाच्या विरोधात जिल्ह्यातील जनता आहे. आणि निश्चितपणे अशी लाट आहे या जिल्ह्यामध्ये की ही लाट 77 ची लाट असेल, 99 ची लाट असेल, त्याचबद्दल 2024 ची एक लाट आहे. त्या लाटेमध्ये माणूस कोण आहे, उमेदवार कोण आहे याला महत्व न देता की भाजपच्या विरुद्ध मतदान करण्याची लोकांची मानसिकता आहे. या जिल्ह्यामध्ये कोणता विकास झालेला नाही. शेजारच्या जिल्ह्यामध्ये रेल्वेचा, लातूरमध्ये डब्याचा कारखाना उभा राहिला, पुण्यामध्ये उद्योगधंदे उभा राहत आहेत. या ठिकाणचे औद्योगिक वसाहत जर पाहिली आपण, त्या वसाहतीमध्ये की बीडची औद्योगिक वसाहत जर पाहिली, त्या ठिकाणी घर आहेत, उद्योग कमी आहेत. या ठिकाणी एकही कोणता जलसिंचनाचा प्रकल्प उभा राहिलेला नाही. या जिल्ह्यामध्ये फक्त एकच नॅशनल हायवे जात आहे. या ठिकाणी पुण्याला जायचं म्हणलं तर हा नगर रोडला तुम्ही जाऊन बघा, या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी लाज वाटत नाही. नगर रोडला जात असताना लोकांची मनके उद्ध्वस्त झालेले. उद्योग या जिल्ह्यामध्ये असं म्हटलं जातं, या कोयता दिल्लीमध्ये नेऊ. त्यांना वाटत नाही की कोयता दिल्लीमध्ये नाही, ते असं म्हणत नाही की जिल्ह्यातील विद्यार्थ्याच्या हातामध्ये आम्ही पेन देऊ, विद्यार्थ्याच्या हातामध्ये कॉम्प्युटर देऊ, असं कोणीही म्हणत नाही. निश्चितपणे लोकांना याचा राग आहे, कारण 15 वर्षे लोकांनी एका पक्षाला मतं दिलेले आहेत, 15 वर्षे एका कुटुंबाला मतं दिलेले आहेत, त्याच्यामुळे लोकांचा राग हा प्रचंड आहे. खरं तर या जिल्ह्यामधून 7 लाख ऊसतोड कामगार पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊस तोडायला जातात. त्यांच्या मुलाचा शिक्षणाचा प्रश्न आहे. महिला ज्या आहेत त्या जिल्ह्यातील ज्या मुली लग्न करतात, लग्न केल्याच्या नंतर त्यांच्या वयाच्या 30व्या वर्षी गर्भपिशव्या काढल्या जातात. त्याचं कारण असं आहे की गरोदर नको, मूल नको, एक मूल झाल्याच्या नंतर या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये हाही प्रश्न आहे. त्याचबरोबर ऊसतोड कामगाराच्या नावाने या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं जातं, ऊसतोड कामगाराचं महामंडळ केलं जातं, पण ऊसतोड कामगाराच्या मुलाला एखादं चांगलं मेडिकलची तयारी करणारं शिक्षण दिलं जात नाही. ऊसतोड कामगाराच्या मुलाला इंजिनिअरिंगचं शिक्षण दिलं जात नाही. मधल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे कौशल्य विद्यापीठ स्थापन होत आहे त्या कौशल्य विद्यापीठ बीडमध्ये स्थापन झालं पाहिजे, अशी आम्ही एक मागणी केली कृती समितीच्या माध्यमातून. विद्यापीठाचं उपकेंद्र बीडमध्ये स्थापन झालं पाहिजे यासाठी मागणी केली. त्याचबरोबर कृषी विद्यापीठाचं उपकेंद्र सुद्धा मागणी केली, परंतु कोणीही याबद्दल सिरियस घेत नाहीत, कुणी या प्रश्न सोडवण्याचा इथले राजकारणी पुढे येत नाहीत. आमचा प्रश्न आहे की त्यांना या ठिकाणी रोजगार द्यायचा का जातीपातीच्या नावाने पोलरायझेशन करायचं, ध्रुवीकरण करायचं? निवडणूक आलं की म्हणायचं जातीवाद होतोय, जातीवाद आले, आणि दोन घटक वेगळ्या बाजूला करायचा, एक मराठा घटक म्हणायचं, दुसरा ओबीसी घटक म्हणायचं, आणि दोन्ही घटकाचं सर्वांनी मिळून शोषण करायचं. या जिल्ह्यातील जे काही बंगले असतील त्या बंगल्याने शोषण करण्याचं काम या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.